नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानात सर्वांचे स्वागत. आज 3 नोव्हेंबर 2025. बघा, काही सोशल मीडियावरती काही लोक 2026 चा अंदाज त्या ठिकाणी सांगताय आणि काही लोक हे मार्च एप्रिल महिन्यात गारपीट होणार ते सांगताय. तर त्याबद्दल किती सत्यता आहे ते सांगतो मी तुम्हाला. तर त्याआधी व्हिडिओच्या शेवटी सांगतो, त्याआधी आपण हवामानाचा अंदाज बघून घेऊन ये. तर बघा मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये इथे एक लो प्रेशर दिसतंय आपल्याला. सध्या सध्या 2 नोव्हेंबरला ते त्या ठिकाणी तयार झालं. आज 3 नोव्हेंबर थोडं पुढं सरकलं, तर ते पुढे येऊन साधारणपणे दक्षिण भारतात येणार. त्याचा इम्पॅक्ट हा काही महाराष्ट्रावरती होणार नाही. थोड्याफार सातारा सांगली भागात त्याचा थोडाफार ढगाळ परिस्थिती तयार होईल. परंतु 21 ऑक्टोबरला जे तयार झालं होतं तर याने जबरदस्त नुकसान शेतकरी वर्गाचं केलं. तब्बल बघा 21 ऑक्टोबर पासून तर आता 7 नोव्हेंबर पर्यंत ते राहणार. तर इथे येऊन अरबी समुद्रामध्ये जेव्हा एखादी सिस्टम तयार होते तर ती फार नुकसान करते. तर तसं बघितलं तर ह्या ठिकाणी एक लो प्रेशर आहे गुजरातच्या आसपास, गुजरात आणि कराचीच्या बंदराच्या आसपास. तर हे आता सध्या लो प्रेशर एरिया आहे आणि तो थोडासा ह्या भागात सरकेल. ह्या भागात येऊन थोडासा 7 नोव्हेंबरला महाराष्ट्राच्या आत येऊन तो नष्ट होतो त्या ठिकाणी. तर पाऊस बघा, आज 3 नोव्हेंबर, आज देखील राज्याच्या उत्तर महाराष्ट्राच्या या भागामध्ये पावसाच्या थोड्याफार शक्यता दिसतात आणि इतर राज्यामध्ये जिथे स्थानिक क्लायमेट तयार होईल याच्या प्रभावामुळे तिथे पाऊस तयार होईल. बाकी पूर्ण राज्यामध्ये मोठ्या पावसाची शक्यता जर नसली तरी नाशिक, धुळे, नंदुरबार या भागामध्ये या डिप्रेशनच्या प्रभावामुळे आज 3 तारीख दुपारनंतर स्थानिक ठिकाणी ठिकठिकाणी पावसाची शक्यता ही 3 तारखेला दिसते. 4 तारखेला देखील पावसाची शक्यता दिसते. मात्र 5 तारखेनंतर पाऊस हा म्हणजे कायमचाच एक्झिट घेतोय. परंतु हे डिप्रेशन तर 7 नोव्हेंबर सांगतं, म्हणून 7 नोव्हेंबर पर्यंत थोडीफार ढगाळ परिस्थिती आपल्याकडे बनत राहणार आणि त्याच्यानंतर 7 नोव्हेंबर पासून पूर्ण वातावरण स्वच्छ होऊन नोव्हेंबर महिन्यात कुठल्याही पावसाची शक्यता ही पुढील मॉडेल फॉरकास्ट त्या ठिकाणी दिसत नाही. त्यामुळे शेतकरी वर्गाने घाबरण्याची जरुरी नाही. फक्त पावसाचे हे 2-3 दिवस राहिले, फक्त या डिप्रेशनच्या अभावामुळे बघा हे कसं सरकलं आणि असं हे थोडंसं म्हणजे रिकव्हर करतं, म्हणून थोडीफार शक्यता ही फक्त 4, 5, 6 तारखेपर्यंत ढगाळ वातावरण हे उत्तर महाराष्ट्राच्या भागात राहील. अन्यथा इतर भागात पावसाची शक्यता ही मोठी काही दिसत नाही. हे लो प्रेशर जेव्हा साधारणपणे 10-12 नोव्हेंबरला थोडं इथे येईल तर त्याच्या दक्षिण महाराष्ट्राच्या या भागात थोडाफार त्याचा प्रभाव त्या ठिकाणी दिसतो. बाकी मोठ्या पावसाची शक्यता ही कुठेही नाहीये. फक्त लक्षात घ्या, आज देखील थोडीफार शक्यता ही नाशिकच्या भागामध्ये दुपारनंतर दिसते, परंतु नुकसानकारक पाऊस हा पुढच्या काळात नाहीये. 6 म्हणजे शेवटची तारीख ही 5-6 नोव्हेंबर राहणार. त्यानंतर पाऊस हा कायमचा त्या ठिकाणी 7 नोव्हेंबरची सिस्टीम संपल्यानंतर एक्झिट घेणार. आता पुढच्या ॲनिमेशन वरून आपण त्या ठिकाणी बघूया की नोव्हेंबर महिन्यातील पुढचा अंदाज हा कसा असेल. तर बघा, बीओएमच्या अंदाजानुसार, ब्युरो ऑफ मेट्रोलॉजी ऑस्ट्रेलियन वेदरच्या नुसार साधारणपणे 1 ते 10 नोव्हेंबरच्या दरम्यान कशा पद्धतीने भारतात पाऊस असण्याची शक्यता आहे, तर या ठिकाणी बघा. तर हे डिप्रेशन आता मी ते मागच्या इमेजमध्ये तुम्हाला सांगितलं की 1 ते 10 नोव्हेंबर म्हणजे इथे मेजर केलेलं आहे की 1 ते 6 नोव्हेंबर पर्यंत हा जो पट्टा या ठिकाणी सक्रिय दिसतो बघा. आणि ह्या पट्ट्याच्या अभावामुळे प्रभावामुळे या ठिकाणी जे काही पावसाची हे निळ्या पट्टा दिसतो, हा ग्रीन पट्टा दिसतो या ठिकाणी. तर ह्या प्रभावामुळे 1 ते 7 नोव्हेंबर पर्यंतच या ठिकाणी शक्यता ही साधारणपणे 1 ते 10 नोव्हेंबरचा हा जो पट्टा त्या ठिकाणी पावसाचा आपल्याला दिसतोय. आता साधारणपणे 11 ते 20 नोव्हेंबर दरम्यान कशी शक्यता असेल, या काळामध्ये मात्र थंडीत जोरदार वाढ होणार. थोडे धुके 7 तारखेनंतर वाढ, धुके आणि दव त्याच्यामध्ये वाढ होते 7, 8, 9 तारखेला. 11 ते 20 नोव्हेंबर दरम्यान तेव्हा संपूर्ण महाराष्ट्र त्या ठिकाणी स्वच्छ दिसतोय. फक्त दक्षिण भारतातला जो भाग आहे याच ठिकाणी थोडीफार दक्षिण महाराष्ट्रात थोडेफार ढगाळ वातावरण त्या ठिकाणी तयार होणार. 11 ते 20 नोव्हेंबरला या मॉडेलनुसार पाऊस त्या ठिकाणी दिसत नाही. आता या मॉडेलनुसार 21 ते 30 नोव्हेंबर दरम्यान साधारणपणे पश्चिमी विक्षोभ येतो स्ट्रॉंग एक. पश्चिमी विक्षोभ म्हणजे WD जो येतो हिमालयावर, त्याच्या प्रभावामुळे थोडाफार गुजरातच्या इथे ढगाळ वातावरण तयार होणार, मात्र महाराष्ट्रात कुठल्याही पावसाची शक्यता नाही. म्हणून आपण हा अंदाज जो पाहिला की 7 नोव्हेंबर नंतर नोव्हेंबर महिन्यात कुठल्याही पावसाची शक्यता नाही, त्यामुळे शेतकरी वर्गाने घाबरण्याचं कारण नाही. थंडीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होणार. थंडी पडली म्हणजे कांदे सुधारतात आणि द्राक्षाला देखील एक चांगली परिस्थिती त्या ठिकाणी असते, म्हणून कोणीही घाबरण्याची शक्यता नाही. आता जे काही लोक गारपीट सांगताय तर त्याबद्दल आपण त्या ठिकाणी खुलासा करूया आणि जे काही 2026 मधील अंदाज सांगतात त्याबद्दल सत्यता जाणून घेऊ. बघा मित्रांनो की सोशल मीडियावरती अगदी हवामान अंदाजकांना उधाण आलंय त्या ठिकाणी, कुणीही कशाही स्वरूपात काहीही सांगताय. बघा, हवामान अंदाज सांगताना ज्या काही इंटरनॅशनल रिसर्च इन्स्टिट्यूट किंवा CPC climatic prediction centre, NOAA किंवा इतर ज्या काही संस्था IMD असेल, BOM असेल, इतर संस्थांचे अंदाज आल्यानंतरच आपण त्या ठिकाणी अंदाज सांगू शकतो. बघा, हवामान अंदाज सांगताना साधारणपणे पाऊस कधी पडेल हे 3 दिवस, 7 दिवस, 15 दिवस आणि 21 दिवस, त्याच्या पुढे कुणीही अंदाज सांगू शकत नाही. हा हवामान अंदाजाची सत्यता आहे, लक्षात घ्या. मी शेतकरी वर्गासाठी सांगतोय, बाकी कोणी सांगत असेल तर ते फेक असतं. त्यानंतर एक्सटेंड मॉडेलमध्ये 60 दिवसापर्यंत लांबचा अंदाज सांगितला जातो. तो अंदाज हा 20%च सक्सेस त्या ठिकाणी खरा असतो. हे झालं पावसाच्या बाबतीत. आता वाऱ्याच्या बाबतीत पुढील साधारणपणे वाइंड स्पीड साधारणपणे 5 दिवसापर्यंत वाऱ्याची स्थिती कशी असणार हे फक्त मॉडेलवर दिसतं. त्याच्यानंतर टेम्परेचर, आता टेम्परेचर वाढणार हे साधारणपणे 8 दिवसापर्यंत पुढील टेम्परेचर कमी होणार की जास्त होणार हे साधारणपणे 8 दिवसाआधी समजतं. हे टेम्परेचरच्या बाबतीत झालं. दुसरं म्हणजे आता गारपीट होणार. आता गारपीट होण्याकरता तिथे डॉपलर रडार जर असेल तर डॉपलर रडार काय करते, तो एरिया त्या ठिकाणी स्कॅन करते, त्याच्यातून इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह निघतात आणि तो एरिया स्कॅन केल्यानंतर इथे वॉटर व्हेपर आणि द्रवणांक किती आहे याच्यावरून ते कन्सिडर करतं की या ठिकाणी गारपीट होऊ शकते का. हे फक्त डॉपलर रडार फक्त 2 दिवस आधी सांगू शकते, 2 ते 3 दिवस आधी सांगू शकते. त्याच्यामध्ये क्युमुलोनिंबस प्रकारचे ढग किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या काही गोष्टी असतात, ते 4 दिवस फार तर फार गारपिटीचा अंदाज असतो. असा काही लोक मार्च मध्ये जे एप्रिलमध्ये गारपीट होणार हे सांगताय. आता एक म्हण आहे आपल्याकडे, नेहमीची येतो पावसाळा. आता जर कोणी सांगितलं की जून महिन्यात पाऊस पडेल असा अंदाज दिला तर जून महिन्यात पाऊसच पडतो मुळात, म्हणजे त्याच्यामुळे वेगळा त्याच्यात काही इश्यू राहत नाही. आता मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये मागील जर स्टॅटिस्टिकल डेटा जर बघितला त्या ठिकाणी बघा, हा हे डायनेमिक मॉडेल आणि हे स्टॅटिस्टिकल मॉडेल. डायनेमिक मॉडेल म्हणजे साधारणपणे 20 ते 25 दिवसापर्यंत किंवा 50 दिवसापर्यंत ऍटमॉस्फिअरचा, पृथ्वीचा आणि वेगवेगळ्या लेअरचा अभ्यास करून त्या ठिकाणी हवामानाचा अंदाज वर्तवला जातो. तर ते डायनेमिक मॉडेल, जसं आपण ECMWF वगैरे वापरतो ते मॉडेल, किंवा इतर जे मॉडेल आहे, GFS model आहे, नोआ, इतर अजून काही BOMचं ऍक्सेस मॉडेल आहे, GEM model आहे, ते आपण मॉडेल वापरतो. ते डायनेमिक मॉडेल ते अंदाज सांगतात कशावरून की वातावरणाचा ऍटमॉस्फिअरचा अभ्यास करून, लो प्रेशर, हवेचे प्रेशर, सगळ्या गोष्टी करून ते फक्त एक 15 ते 20 दिवसाचा अंदाज अचूक देणारे मॉडेल म्हणजे डायनेमिक मॉडेल. आता स्टॅटिस्टिकल मॉडेल म्हणजे काय माहिती का, मागील 100-150 वर्षाचा डेटा वापरून अंदाज सांगितला जातो. तर ह्या मॉडेलवरून असं दिसतं, इंटरनॅशनल रिसर्च इन्स्टिट्यूट यांनी जो डेटा दिलाय त्याच्यावरून साधारणपणे मार्च ते एप्रिल महिन्यामध्ये WD काही वेळेस सक्रिय असतात आणि त्यावेळेस गारपीट होण्याची शक्यता असते. या अंदाजावरून आजच सांगणं हे चुकीचं होईल, कारण महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकरी हातगाईला आलाय, संपूर्ण शेती त्या ठिकाणी नष्ट झाली आहे. द्राक्ष, टोमॅटो, भाजीपाला, कापूस सगळी शेती नष्ट, शेतकरी घाबरलाय, कर्जबाजारी झालाय. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला काहीतरी सांगायचं की गारपीट होईल, तर गारपीट होईल असं कुठल्याही मॉडेलने आतापर्यंत सांगितलेलं नाही. फक्त मागील अभ्यासावरून मार्च महिन्यात गारपीट होते म्हणून काहीतरी सांगून द्यायचं आणि त्याच्यातून फॉलोअर्स वाढवण्याचा हा एक उद्योग अनेक हवामान अंदाज त्या ठिकाणी करताय. परंतु तसं कुठल्याही मॉडेलने सांगितलं नाही की आतापर्यंत गारपीट होईल. स्टॅटिस्टिकल डेटा जो असतो त्याच्यावरून सांगणं हे चुकीचं होतं. आणि समजा गारपीट होणारही असेल तर शेतकरी कांदे लागणी थांबवणार नाही किंवा द्राक्ष छाटणीला थांबवणार नाही किंवा इतर पिकं करण्याला थांबवणार आहे का? त्याच्यामुळे शेतकरी घाबरून जाईल, शेतकऱ्याची मानसिकता खचेल, असं कधीही कोणत्याही हवामान अंदाजकाने त्या ठिकाणी सांगू नये. आता जे काही 2026चा अंदाज आहे त्याबद्दल जे काही लोक सांगतायत तर तो अंदाज आपण बघूया. आता बघा मित्रांनो, 2026चा अंदाज काही लोकांनी सांगितला, अतिशय हसू येतं आणि फेक अंदाज, अतिशय फेक. 2026चा अंदाज बघा, पाऊस 2026चा कसा असेल याच्या संदर्भामध्ये साधारणपणे 15 एप्रिल ते 1 मेच्या दरम्यान IMD Indian meteorological department, भारतीय हवामानशास्त्र विभाग किंवा स्कायमेट सारख्या संस्था सांगतात की 104% पाऊस होणार की 105. ते फार पुढचा अंदाज आहे, मे महिन्यात सांगतात त्या. आता 2026 अंदाज कोणीही सांगू शकत नाही, कारण त्या काळामध्ये एल निनो सदर्न ऑसिलेशन किंवा इंडियन ओशन डायपोलची स्थिती काय असेल यानुसारच सांगू शकतो की आपण 2026चा पाऊस कसा असेल. आता या चार्टवरून जर बघितलं तर लानिनाचा प्रभाव वाढतोय या ठिकाणी. आता लानिनाचा प्रभाव वाढणार म्हणजे आपल्याकडे साधारणपणे बंगालच्या उपसागरातून डिप्रेशन कमी येणार, त्याच्यावरून आपण म्हणू शकत नाही की दुष्काळ पडेल 2026ला. तर काही लोकांनी सांगितलं की दुष्काळ पडेल की असा होईल, तर ह्या ठिकाणी जरी लानिना वाढतोय तरी न्यूट्रल कंडिशन देखील आहे. यंदा प्रशांत महासागरात न्यूट्रल कंडिशन होती तरीही आपल्याकडे पाऊस आला, एवढा पाऊस जबरदस्त झाला. तर विचार करा पुढच्या वर्षी, हे खाली इंडेक्स बघा तुम्ही, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, तर अगदी जूनचं देखील इंडेक्स या ठिकाणी दाखवलाय. तर ह्या ठिकाणी असं दाखवतं की जर साधारणपणे इतकं होऊ शकतं, म्हणजे लानिना जर वाढतो आणि न्यूट्रल कंडिशन आहे त्यामुळे घाबरण्याचं कारण नाही. 2026चा पाऊस हे चांगला राहणार आहे, दुष्काळ पडण्याची शक्यता नाही. लोक काहीही सांगतात कुठल्याही, आणि हे लोक मुळात 10वी 12वी झालेले किंवा कुठलेही शिक्षित नसतात, मेट्रोलॉजीचं क्लायमेटॉलॉजीचं कुठलंही नॉलेज नसतं, फक्त त्याच्यातून सोशल मीडियाचे जे व्ह्यूज फॉलोअर वाढवण्याचा एक धंदा त्या ठिकाणी हसतो हा, आणि शेतकरी घाबरून जाईल किंवा शेतकऱ्यावर इम्पॅक्ट होईल असं कुठलंही कोणी पाहत नाही. आणि ह्या संस्था जसं क्लायमेटिक प्रिडिक्शन सेंटर किंवा नॅशनल ओशियनिक ऍडमिनिस्ट्रेशन किंवा ब्युरो ऑफ मेट्रोलॉजी ऑस्ट्रेलिया किंवा इंडियन रिसर्च इन्स्टिट्यूट या संस्थांचे रिपोर्ट आल्यानंतरच तुम्ही काही सांगू शकतात. किंवा मी फेनॉमेना सांगितला की वाऱ्याची अंदाज किती दिवस, पावसाचे अंदाज किती दिवस, उष्णतेचे अंदाज किती दिवस, गारपिटीचे अंदाज किती दिवस, या सगळ्या गोष्टीनुसार ठरलं जातं की हे काय होणार. आणि समजा झालंही खरं तर मग मीच सांगितलं होतं की गारपीट होणार, अशा पद्धतीने लोक त्या ठिकाणी करताय. परंतु हे अंदाज अतिशय फेक आहे, कोणी काय त्याच्याकडे घाबरू नये. फक्त आत्ताचा अंदाज त्या ठिकाणी लक्षात घ्यावा. 1-2 दिवस पावसाचे हे महाराष्ट्रात राहिले, 7 तारखेनंतर पाऊस हा कायमचा त्या ठिकाणी एक्झिट घेईल आणि नोव्हेंबर महिन्यात काही पावसाची शक्यता काही दिसत नाही. थंडीमध्ये मोठी वाढ होताना दिसते, मध्ये मध्ये ढगाळ वातावरण थोडंफार होत राहील, परंतु घाबरण्याची त्या ठिकाणी गरज नाही. फक्त जे लोक आज शेतकऱ्यांना घाबरून देत आहेत त्या ठिकाणी त्यांनी ओळखावं की हे लोक नेमके काय करतायत. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा आहे आणि आपल्या हवामान साक्षरता अंदाजाचा त्या ठिकाणी सगळ्यांनी वापर करून घ्यायचा आहे. आणि चॅनल जर आवडला तर त्या ठिकाणी सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.